माझी बहीण लाडकी योजना सुरू केली आता हे किती म्हणजे कसे लोक आहेत ते लक्षात घ्या इकडे सभागृहामध्ये त्या योजनेचा विरोध करतायत निवडणुकीकरता करता योजना केली मग पैसे कुठनं आणणार मग योजना होणारच नाही पण हे किती हुशार लोक आहे तुम्ही जर गावोगावी जाऊन पाहिलं यांचेच लोक फॉर्म घेऊन उभे आहेत हा गरा वाटत आहेत म्हणजे हे जे भाऊ आहेत तिथे विधानसभेमध्ये आपल्या बहिणीच्या योजनेचा विरोध करतात ते सावत्रासणी आव्हाणत जणू काही त्यांच्याच खिशातनं आता पैसे देणार आहेत असे घरोघरी फिरून राहिले आहेत त्यामुळे अशा बेगडी भावांपासूनही सावध राहावं लागेल आणि आपल्यालाही हे सांगावं लागेल की बहिणींनो तुमचे खरे भाऊ या मंचावर बसलेले आहे हे त्यांच्यापर्यंत पोचावं लागेल